नाताळचे दिवस जसजसे जवळ येत चालले तसतसे केदारपंत अधिकाधिक फिकरीत पडू लागले. ते पुण्यास असलेल्या इरिगेशन डिपार्टमेंटच्या ऑफिसात एक हेड क्लार्क होते. त्यांच्या तोडीचे इतर हेड क्लार्क व अकाउंटंट मंडळी त्या ऑफिसात पुष्कळच होती. पुण्यास मुख्य कचेरी असल्याकारणाने काम जास्त होते, म्हणून इरिगेशन खात्याच्या इतर गावी असलेल्या स्टाफमध्ये जरी एकच हेड क्लार्क चालत असे तरी शहराच्या ठिकाणी ऑफिसर लोकांचा मोठा भरणा लागत असे. केदारपंत हे हलाखीच्या स्थितीतून वर आले होते. बरेच दिवस त्यांनी एका तालुक्याच्या गावी उमेदवारी केली. पुढे तशाच काही वशिल्याने ते पुण्याच्या इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये क्लार्क म्हणून चिकटले व कामात हुशार असल्यामुळे थोड्याच अवधीत हेड क्लार्क झाले. बरीच वर्ष लोटली. पुण्याहून दुसऱ्या कोणत्याच ठिकाणी त्यांना बदलण्यात आले नव्हते. त्यांना पुणेच पसंत होते. त्यांना म्हटल्यापेक्षा त्यांच्या कुटुंबाला पुणे हवे होते असे नमूद करणे सत्याला अधिक धरून होईल. त्यांच्या बायकोचे दोन जाणते भाऊ त्यांच्या घरी शिक्षणाला राहिले होते. केदारपंतांनी तिसरे लग्न केले होते. दोन बायका मेल्यावर त्यांना विवाह करू नये असेच वाटले, पण त्यांच्या म्हाताऱ्या आईचा आग्रह पडला. आपल्याला नातवंड नाही, वंश पुढे चालायचा नाही वगैरे सांगून तिने एका खेडेगावातली मुलगी पाहिली व केदारपंत तिसऱ्यांदा बोहल्यावर चढले. लग्न करण्यास केदारपंत तयार नव्हते. याचे एक आतले कारण म्हणजे त्यांना असलेले वडिलार्जित तीन हजाराचे कर्ज. त्यांच्या पित्याने सावकाराची सातशे रुपये काढले, त्याचे व्याजासकट तीन हजार झाले. आपल्या म्हाताऱ्या आईला त्यांनी हे सांगितले तेव्हा ती बोलली, अरे तुला दीडशे रुपये पगार, घरात कष्ट करायला सरकारी पट्टेवाला इतकं असून अशा क्षुल्लक सबबीकरता विवाह न करून वंशाची वेल खुडतोस. केदारपंत उत्तरादाखल आईला म्हणतो, एकदा प्रपंच वाढता झाला की कर्जाची गोणी हलकी करताना नाकी नऊ यायचे. आणि विवाह झाल्यावर केदारपंतांच्या या शब्दाचा प्रत्यय आला. त्यांना चार मुले झाली. थोरली मुलगी सहा वर्षांची होती. खेरीज बायकोच्या लहरी खातर आलेले तिचे दोन भाऊ होतेच. इतका कुटुंबाचा भार आणि कर्जफेड यामुळे केदारपंतांना दिसायला जरी दीडशे रुपये पगार होता तरी त्यातील दीडकी उरत नव्हती. मोठ्या मेटाकुटीने जमा व खर्च यांची तोंडे मिळत होती. त्यांच्या घरात काम करण्यास असलेला सरकारी पट्टेवाला जाणोजी याला हे सर्व समजत होते. केदारपंतांचा सीधा स्वभाव त्याला फार पसंत होता. तो स्वतःही सरळ मनाचा होता. पंधरा रुपये पगार मिळे, त्यातले दहा रुपये तो सांगलीला त्यांचे घर होते तेथे आपल्या आईबापांना पाठवी आणि बायको व तो पाच रुपयात पुण्याला संसार करीत होते. आपल्या कुळाचा जाणोजीला अभिमान होता. सांगलीच्या सरदार पटवर्धनांशी असलेला त्यांच्या घराण्याचा कोणता तरी महत्त्वाचा संबंध तो सदोदित सांगत असे.
त्या अभिमानाला साजेल अशी त्यांची वागणूकही होती. आपल्या बायकोला किंवा आईला त्याने कुठे मोलमजुरी करू दिली नाही. ऑफिसातल्या अंमलदारापाशी इतर गड्यासारखे त्यांचे दिवाळीचे कधी पोस्त मागितले नाही. इतर ऑफिसर त्याला आपण होऊनच ते देत. केदारपंतही केव्हा आठवण झाली व त्यावेळी चवली पावली खिशात असलीच तर जाणोजीच्या हातावर पोस्त करीत. केदारपंतांचे पोस्त दुसऱ्या हेडक्लार्क अकाउंटंट यांच्या पोस्तापेक्षा कमी असे, पण म्हणून जाणोजीची केदारपंतावरील भक्ती कधी कमी झाली नाही. त्यांच्या घरातील पैशाचा ओढग्रस्तपणा तो डोळ्यांनी पाहत होता. केदारपंत इतर ऑफिसरांच्या बरोबरीच्या दर्जाचे असून पोशाखात साधेसुधेच राहत. कोणी त्यांच्या तोंडावर या बाबतीत प्रश्न केला तर आपण गरीब आहोत असे ते स्पष्ट सांगत. त्यांच्या घरची परिस्थिती ज्यांना माहीत नव्हती त्यांनी केदारपंतांना चिक्कू ठरवले होते. तसे म्हटले तर केदारपंतांना वरच्या युरोपियन साहेबास दर नाताळाला पंधरा वीस रुपये किमतीची फळफळावळ व मेवा मिठाई भेट म्हणून देण्याची ऐपत नव्हती. पण त्यांना साहेबांचा स्वभाव माहीत होता. खाद्य मिळेल तशी ऑफिसात वागणूक ठेवायची हा साहेबांचा खाक्या सर्वांच्याच परिचयाचा होता. याकरता साहेबांच्या बंगल्यावर ख्रिसमसच्या भेटी सारेच पाठवीत होते. ऑफिसात मात्र या बाबींची वाच्यता मुळीच होत नव्हती. प्रत्येक नोकर आपल्या प्राक्तनाला भीत होता. प्रत्येकाचा काहीतरी स्वार्थ होता. कोणाला प्रमोशन पाहिजे होते तर कोणी अजून कायम झाले नव्हते. केदारपंतांना अद्याप हेड क्लार्कची कायम जागा मिळाली नव्हती. त्यांनी बरेच अर्ज केले, काही परत आले, बाकीचे फाईलला लावले गेले. याशिवाय ऑफिसात काय घडेल याची केदारपंतांना काळजी होती. सरकारी ऑफिसे म्हणजे राजकीय खलबतखानेच ते. कोण कधी काय चुगली करील व त्याचा काय परिणाम घडेल ही धाकधूक ऑफिसातील हरेक मनुष्य सहजच करीत होता. एकदा काँग्रेसची चळवळ सुरू होती. त्यावेळी एकाने साहेबांजवळ सांगितले की केदारपंत हे चळवळीस अप्रत्यक्ष मदत करतात. साहेबाला ते खरेही वाटले, कारण एकूण एक हेड क्लार्क व अकाउंटंट यांच्या स्टाफमध्ये सूट घालून न येणारे तेवढे केदारपंतच होते. साहजिकच त्यांच्या साध्या राहणीच्या बुडाशी असल्या धर्तीचे विचार असणे अशक्य नाही असा साहेबाने कयास बांधला व केदारपंतांना दुसऱ्याच दिवशी त्या अनुरोधाने विचारले, केदारराव, गांधीच्या चळवळीविषयी तुझे काय मत आहे? केदारपंत जात्या इतके बाणेदार होते की केवळ कामात वाकबगार असल्यामुळेच त्यांचा या नोकरीत टिकाव लागला असे म्हटले पाहिजे. चाललेल्या चळवळीबद्दल त्यांच्या मनात सहानुभूती होती. साहेबांचा सवाल ऐकता क्षणीच ते उद्गारले, हा इथं उत्तर देण्याजोगा प्रश्न नाही.
या स्वाभिमानी जबाबाने साहेब किंचित खवळला व नाताळातली भेट येईपर्यंत त्यांची केदारपंताशी धुसफुशीची वर्तणूक होती. असा अनुभव वेळोवेळी येत असल्यामुळे साहेबाला राजी राखण्यासाठी नाताळात काहीतरी पाठवण्याचा केदारपंतांचा नेहमीचा शिरस्ता होता. परंतु या नाताळात फळाची व मेवा मिठाईची करंडी घ्यायला पैसे शिल्लक नव्हते. डिसेंबराच्या दुसऱ्या तारखेला सर्व पगार खल्लास झाला होता. बरे कोणाजवळ उसने मागावे तर ते वेळच्या वेळी न फिटले असता नापत पदरी यायची, म्हणून तोही बेत त्यांनी रहित केला होता. ते मोठ्या कैचीत आले होते. बायकोपाशी व आईजवळ स्वतःला पडलेले कोडे ते सारखे कथू लागले. घरात कामाला असलेल्या जाणोजीने जेव्हा केदारपंतांची कुरकुर ऐकली तेव्हा त्याला राहवेना. त्याचा पगार होऊन पंधरा रुपये त्याच्या हातात एक दोन दिवसापूर्वीच आलेले होते. त्याने सांगलीला आपल्या आईबापांकडे अजून मनी ऑर्डर केली नव्हती. पाच पाच रुपयांच्या तीन नोटा त्याच्या ट्रंकेत शाबूत होत्या. त्याने केदारपंतांना आपण होऊनच त्या आणून दिल्या. केदारपंत पैसे घेईनात. त्याने अतिविनवणी केली. तो म्हणाला, रावसाहेब, तुम्हाप्रमाणेच मीही घरंदाज आहे. वेळी अडचणीला गरज भागवणं हे प्रत्येक कुलशिलाच्या माणसाचं काम आहे. तेच मी बजावत आहे. माझे पैसे अमक्याच वेळेला द्या अशी माझी तुम्हाला अट नाही, पण पैसे घ्या हे मात्र काकळून सांगणं आहे. केव्हाही पंधरा रुपये परत करा, पण या घटकेला माघारी घेऊ नका. मी अटीला पेटलो आहे. आता केदारपंतांना पंधरा रुपये स्वीकारण्यावाचून इलाज नव्हता. नाताळात त्यांनी दर सालाप्रमाणे अननसाचे डबे, काश्मीरची सफरचंदे, मॉरिशसची द्राक्षे, युरोपियन लोकांना हमखास आवडणाऱ्या पोपया इत्यादींनी करंडी भरली. दुसरी निवडक मिठाईची एक करंडी सुशोभित कागदाच्या वेष्टनात बांधली. एक सहा आण्यांचे ख्रिसमस कार्ड खरेदी केले व त्यावर आपले नाव लिहून सर्व जिन्सा साहेबांच्या बंगल्यावर रवाना केल्या. जाणोजीने दिलेल्या पंधरा रुपयात सर्व बेत ठाकठीक जमला. दिवस येत होते, जात होते. केदारपंतांच्या हाताला जाणोजीचे पैसे देण्याची सवडच होत नव्हती. त्याचे पंधरा रुपये ते मुद्दाम बाजूस काढून ठेवीत, पण एखादे विनिमयाचे कलम आकस्मिक उद्भवे व त्या कामी जाणोजीचे पंधरा रुपये त्यांना वापरावेच लागत. अशा वेळी ते म्हणत, जाणोजी आपलाच आहे, पैसे इथं डुबणार नाहीत हे तो पक्के जाणून आहे, देऊ सवडीनं. जाणोजी स्वतः पंधरा रुपयांबद्दल तोंडावाटे उच्चारही करीत नव्हता. तो हलक्या नोकरीवर राबत होता, तरी कुळाची त्याला चाड होती. सांगलीच्या सरदार पटवर्धन घराण्याशी आपली निकटची घसट तो फार अभिमानाने ज्याला त्याला सांगत होता व अशा मानीपणास केदारपंतांजवळ पंधरा रुपयांची याचना करणे कधीच रुचणे शक्य नव्हते.
वास्तविक त्याला पैशाची वाण होती. ज्या महिन्याला त्याने केदारपंतांना पंधरा रुपये दिले त्या महिन्याला त्याला आपल्या सांगली येथे असलेल्या आईबापांना एक छदामसुद्धा पाठवता आला नव्हता. खर्चासाठी सावकाराचे पैसे घेण्याबद्दल त्याने आईबापांना पत्राद्वारे कळवले होते. जाणोजीला केदारपंतांचा स्वभाव माहीत होता. या ठिकाणी पंधरा रुपये बुडायचे नाहीत अशी त्याची खात्री होती. यामुळे केदारपंतांजवळ उसनवारीचा सवाल करणे आणखी जड झाले होते. केदारपंत जाणोजीचे पंधरा रुपये विसरले नव्हते. तो रोज कामाला येई तेव्हा त्याला ते पैसे देईन म्हणून बजावून सांगत, परंतु खर्चाची सदरे इतस्ततः विखुरलेली असल्यामुळे त्यांना तसे करणे काही बनत नव्हते. असाच काल चालला असता एकदा अचानक रीतीने केदारपंतांना नगरला जाण्याचा हुकूम मिळाला. सामानाची बांधाबांध होऊन बदलीच्या गावी जाण्यासाठी ते परिवारासकट मोटारीत बसले. जाणोजीने केदारपंतांचे बाजबाजले हलवण्याच्या कामी फार मेहनत घेतली. जाताना तरी हेड क्लार्क साहेब आपले रुपये परत देतील असा त्याला विश्वास वाटत होता. तथापि केदारपंतांनी त्याला मनी ऑर्डरने पैसे धाडण्याचे आश्वासन दिले व जाणोजीचा पत्ता त्यांनी टिपून घेतला. जाणोजीला पुष्कळ वाटले की स्वतःला कर्ज झाल्याचे केदारपंतांना सांगावे, पण त्याचे मोठे मन त्याला तसे करू देईना. शिवाय केदारपंत ओढग्रस्त स्थितीत आहेत हे तो समजत होता. उसने केव्हा ना केव्हा फिटेल इतका त्याला भरवसा होता, परंतु रुपये जितके लवकर येतील तितका त्याला आनंद झाला असता, अशी जाणोजीची त्या समयीची स्थिती होती. अखेरीला केदारपंतांना हेड क्लार्क म्हणून कायम न होताच सेवानिवृत्त व्हावे लागले. त्यातल्या त्यात सुदैव हे की खटपट करून हेड क्लार्कच्या पगारावरच पेन्शनीला मान्यता त्यांनी मिळवून घेतली. त्यांची थोरली मुलगी आता लग्नाला आली होती. नोकरीवर असतानाच त्यांनी तिच्याकरता स्थळ पाहण्यास प्रारंभ केला होता. रिटायर्ड झाल्यावर केदारपंतांनी तो उद्योग जोराने सुरू केला. काही रुपयांची पेन्शन त्यांनी विकली. बाराशे रुपये त्याबद्दल त्यांच्या खिशात पडले. पण लगेच खर्च उभा होता. मुलीला एक उत्तम स्थळ नक्की होत होते. मुलगी रूपाने सुमारच होती म्हणून पैशाकरता सर्व वाटाघाटी थपकून राहिल्या होत्या. केदारपंतांची हुंड्याची मागणी कमी होण्यासाठी घासाघीस चालली होती, पण वरपक्ष निकराला पेटला. केदारपंतांच्या पत्नीनेही मनगटाला मनगट जुळत आहे, कुंडली सोळा आणे जमत आहे, तेव्हा पैशासाठी मागे पुढे पाहू नये असे त्यांना गळ घालून सांगितले होते. शेवटी हुंडा नक्की झाला. बाराशे रुपयातून अवघे पाचशे रुपये उरत होते. त्याचे नवऱ्या मुलीला दागदागिने घालण्यात यावे असे ठरले. फुकट सल्ला देणाऱ्या अनेक स्नेह्यांपैकी एकाने केदारपंतांना सांगलीला सोने बऱ्या भावाने मिळते अशी बातमी दिली. माघात मुहूर्त ठरला होता. दागिने अगोदरच तयार असणे जरुरीचे होते. सांगलीला जाऊन चांगले दागिने मिळाल्यास आयते, नाहीतर घडवून घेण्याचा केदारपंतांचा विचार होता.
म्हणूनच नाताळातच रिटर्न तिकिटाच्या सोयीचा फायदा बघून केदारपंत सांगलीला गेले. चौकशी करीत सराफ बाजारात आल्यावर तेथील एका ठळक दुकानात त्यांनी सोन्याच्या भावाबद्दल मालकाशी बोलणे सुरू केले. इतक्यात दुकानात घाईघाईने एक इसम शिरला व थेट मालकाला हातातील कागद दाखवीत बोलला, हे पहा सरकारी हुकुमपत्र, जप्ती आणली आहे. जाणोजीच्या घराचा व चीजवस्तूंचा लिलाव पुकारला आहे. तुम्ही समक्ष चला. मग सराफ उठत केदारपंतांकडे वळून म्हणाला, माझा गुमास्ता तुम्हाला काय हवं ते देईल, मी जरा कामाला जाऊन येतो. जाणोजींचे नाव कानी पडल्यावर केदारपंत दचकलेच होते. तोही सांगलीचाच राहणारा हे त्यांना माहीत होते. कर्णपथावर पडलेल्या एकंदर मजकुराचा संगतवार अर्थ लावून ते बोलले, चला मीही येतो तुमच्याबरोबर, मग माल घेईन किंवा ऑर्डर देईन, बिघडलं कुठे? झोपडीबाहेर खाली मुंडी घालून उभा असलेला जाणोजी पाहून केदारपंतांचे हृदय द्रवून गेले. जाणोजीच्या शेजारीच त्याची बायको अश्रुगाळीत उभी होती. त्याची म्हातारी आई ओक्साबोक्शी रडत होती. झोपडीतील हंडी मडकी, चिरगुटांच्या लक्तऱ्या सर्व बाहेर काढण्यात आले होते व झोपडीच्या जागेसकट एकंदर सामानाचा एका गटाने लिलाव होत होता. केदारपंतांनी जाणोजी समीप जाऊन त्याला गदागदा हलवले तशी त्याने मान वर केली. कोण रावसाहेब? आणि इथं यावेळी? त्याच्या डोळ्यांवाटे आसवे ओघळू लागली. पुन्हा त्याने आसपास जमलेल्या लोकांकडे पाहिले व शर्मेने पायाकडे नजर फिरवली. जाणोजी, तू पुण्याच्या ऑफिसात चाकरीला होतास ना? इकडे कसा आलास? ही जप्तीची लिलावाची काय भानगड आहे? जाणोजीने एकदम केदारपंतांच्या डोळ्याला डोळा दिला. एकदा सराफाकडे पाहिले व उद्वेगाने तो म्हणाला, रावसाहेब, सर्व सांगतो तुम्हाला. त्यावेळी मी नाताळच्या अगोदर पंधरा रुपये तुमच्या हवाली केले. जाणोजी, केदारपंत आश्चर्याने उद्गारले, त्या साऱ्याचं मला विस्मरणच पडलं होतं. तूही मला पत्र लिहिलं नाहीस. मी आपला संसाराच्या घालमेलीच्या चक्रात. ऐकून तर घ्या रावसाहेब, तुम्हाला पगाराचे सर्व पैसे दिल्यावर मला खर्च करायला पुढील महिन्याच्या पगारापर्यंत वाट पाहणं आलं. पुण्याला मी स्वल्प व्याजानं रक्कम काढून व तिची परतफेड करून कसा तरी निभावून निघालो. पण इकडे आईबापांना शिवराई देखील पाठवता आली नाही. बाप आजारी होता, आई त्याची शुश्रूषा करीत होती. पोटापेक्षा औषध पाण्यालाच त्यांचा जास्त खर्च होत होता. मी त्यांना कुठून तरी दहा रुपये कर्जाऊ घेण्याचे पत्र लिहिले. त्यांनी या सराफाचे पैसे जबर व्याजबट्टा कबूल करून काढले. वाड वडिलांपासून सोन्याच्या देवघेवींमुळे या सराफाचा व आमचा ऋणानुबंध होता. आधीच मला मिळणाऱ्या पगारात या महिन्याची त्या महिन्याला महामुश्किलीनं गाठ पडे. पुण्यासारख्या शहरात आम्ही पाच रुपयांवर उगवला दिवस ढकलीत होतो. त्यात माझा स्वाभिमान. मी बायकोला किंवा आईला कधी राबू दिले नाही.
बापाला म्हातारपणचेच आजार लागले होते, तरी त्याच्या दवापाण्याची मी हयगय केली नाही. पुढं दुखण्यानंच म्हातारा मेला. आपण आता करते झालो, आई बापांना कष्ट पडू द्यायचे नाहीत, ही माझी मोठी उडी. ऋण वरचेवर चढत होतं. माझ्याकडून म्हणण्यासारखी काहीच फेड होत नव्हती. दर तीन वर्षांनी मी चढल्या रकमेच्या प्रॉमिसरी नोटा लिहून देत होतो. तुम्हाला सर्व कळवून टाकावं असा विचार येई, पण मन कचरे. आम्ही खानदानीच्या वंशाचे आहो. सरदार पटवर्धनांची अंबारी आम्हीच सजवीत होतो. आता तो मान भाऊबंदांकडे गेला आहे. कर्ज फुगलं तसं सराफानी सरकारात माझ्या नावाने अर्ज केला. ऋणकरी म्हणून नोकरी जाण्याची सरकारातून प्रथम धमकी मिळाली व परिणामी तेच झालं. नंतर कामधंदा मुळीच लागला नाही. किती आहे देणं तुला? केदारपंतांनी विचारले. चारशे वीस रुपये. हत्तीच्या इतकंच ना? माझ्या पायी तू चिखलात रुतला होतास, असे म्हणत केदारपंत सराफाकडे जाऊ लागले. सराफाचे त्यांच्याकडे अवधान नव्हते. लिलावाचे आकडे तो आतुरतेने ऐकत होता. केदारपंतांची व जाणोजीची जानफचान पाहून त्याने क्षणभर विस्मय केला व लगेच तो लिलावाच्या उलाढालीत रमला. अद्याप तीन वार केले गेले नव्हते. केदारपंतांनी सराफाजवळ जाऊन त्याच्यासमोर चारशे विसाच्या नोटा धरल्या व ताबडतोब लिलाव बंद व्हावा असे फरमावले. सराफ नुसता पाहतच राहिला. म्हणून तर नोटाचे बंडल ताब्यात घेऊन त्याची पावती देणे त्याच्याकडून चटकन झाले नाही. गोळा झालेला जमाव आश्चर्य करीत हळूहळू ओसरू लागला. नोटा पुन्हा एकवार मोजून झाल्यावर सराफ केदारपंतांना बोलला, चला आता दुकानात, तुम्हाला लग्नासाठी दागिन्यांची खरेदी करायची आहे ना? बाकी फारच कणवाळू बुवा तुम्ही. मलाही जाणोजीची दया येत नव्हती असे नाही, पण आमचा हा सावकारीचा व्यापारच पडला. नेहमी नेहमी अशाशीच संबंध. बरं, उचला पाय झटझट. तुमच्या मुलीचं कार्य आहे म्हणता, यात तुम्हाला दागिने फक्कडच लागणार. तुम्ही एकटेच जा सराफ कट्ट्यावर व आपला निष्ठुरपणाचा सावकारीचा धंदा आणि सोन्या चांदीचा उदीम करीत बसा, असे अत्यंत तिरस्काराने बोलून केदारपंतांनी सराफाकडे पाठ फिरवली. जाणोजी केदारपंतांच्या सानिध्यच हळूहळू येत होता. त्याच्यापुढे केदारपंतांनी जवळ उरलेल्या ऐंशी रुपयांच्या नोटा भिरकावल्या. जाणोजीला ती देणगी नाकारायची होती. त्याच्या बायकोला झाल्या प्रकाराबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची होती. अजून पावे तो शोकात बुडालेल्या जाणोजीच्या आईला केदारपंतांची करणी नुकतीच उमगून आल्यामुळे हर्षभराने त्यांच्या चरणावर लोटांगण घालण्यासाठी म्हातारी हलके हलके केदारपंत उभे होते त्याच दिशेला येत होती. पण केदारपंतांनी खिशातील रेल्वेचे नाताळातील रिटर्न तिकीट चाचपलेसे केले व तडक स्टेशनचा रस्ता धरला. मागे वळून देखील पाहिले नाही. एका कुळवंताच्या गरजेला दुसरा कुळवंत जागला.